नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? तर आता वाजलेले आहे दुपारचे 1 आणि आज संडे आहे, तर संडे स्पेशल आज मी मटण बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारे सामान आणायचं आहे मला, तर मी त्यासाठी मार्केटमध्ये जाणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर निघाले मी मार्केटमध्ये, थोडंसं सामान घ्यायचं आहे मटण बनवण्यासाठी आणि खूप ऊन आहे बाहेर, तुम्ही बघू शकता खूप जास्त ऊन आहे.
For me. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're running for me, but I managed for our story.
पोचली आहे मी इकडे मार्केटमध्ये. आता मटनला सामान लागणारं भाजीपाला वगैरे काय आहे ते घेणार आणि व्हिडिओ स्किप करू नका, बघत राहा. भाजी घ्यायला गेले पण तिथं भाजी विकणारे काकाच नव्हते आणि त्यांची वाट बघतच मला खूप वेळ गेला तिकडे. आणि भाज्यांमध्ये पण एवढं काही नव्हतं तिथं. आणि अशा प्रकारे त्यांनी सगळ्या भाज्या झाकून ठेवल्या होत्या, कारण फ्रेश राहायला पाहिजे तेवढ्या उन्हाळ्यामध्ये. आणि मग नंतर ते काका आले, मग मला जेवढं काही लागणार होतं त्या भाज्या घेतल्या मी आणि घरी निघून आले. भाज्या फ्रेश होत्या पण एवढं काही नव्हतं तिथं घेण्यासारखं. ते जस्ट घरी आलेली मी. बाहेर खूप ऊन आहे भयानक, बाहेर पण जाऊ वाटत नाही आहे. आता मला जेवढं सामान लागणार होतं ते मी घेऊन आली आहे. आता हे निवडून ठेवावं लागणार फ्रीजमध्ये. इथं मी एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे. मटण जेव्हा आपण बॉईल करणार तेव्हा त्याच्यामध्ये फोडणीला टाकून द्यायचं. इथं मी 1 किलो मटण घेतलं आहे, स्वच्छ धुवून छान 5-6 पाण्याने धुवून घ्यायचं याला आणि आता शिजायला टाकायचं. तर इथं कुकरमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तर तेल गरम झालं, इकडे कट केलेला कांदा त्यामध्ये टाकून घ्यायचा आणि कांद्याला छान फ्राय करायचं. तर बंद. तर कांदा छान फ्राय झालाय, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि हळदीला पण छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. हळद टाकून झाली की आपण जे स्वच्छ धुतलेलं मटण आहे ते त्याच्यामध्ये ॲड करायचं.
इथं मी 1 किलो मटण घेतले, तुम्हाला पाहिजे त्या हिशोबाने. मटण टाकलं की त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. मटण छान मिक्स करून झाले. आता त्याच्यावरती एक प्लेट झाकून घ्यायची आणि प्लेटमध्ये थोडंसं पाणी टाकायचं. मग हे पाणी गरम झालं की मग त्याच्यामध्ये ॲड करून कुकरचं झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या द्यायच्या. तर इथे मटणाचं पहिलं पाणी आटलेलं आहे पूर्ण. ह्याच्यामध्ये मी पाणी नव्हतं टाकलं, त्या अंगच्या पाण्यामध्येच अगोदर हे करून घेतलं, परतून घेतलं. त्याचं पाणी आटलं आहे. आता त्याच्यामध्ये मी दुसरं पाणी टाकणार आणि कुकरचं झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या द्यायच्या. तर तुम्ही बघू शकता इकडे आपलं मटणसुद्धा चांगलं शिजलेलं आहे. हे बघा, मस्त शिजलंय. तर इकडं माझी भाजीला फोडणी द्यायची तयारी चालू आहे. इथं मटण पण शिजलंय आपलं, इथं मसाला पण काढलाय मी. आता तेल टाकून घेणार पातेल्यामध्ये. थोडंसं तेल टाकायचं, तुम्हाला जेवढा अंदाज लागेल त्या हिशोबाने तुम्ही टाका, कारण मटणाला ऑलरेडी तेल सुटलेलं असतं, सुटतं, त्यामुळं तेल म्हणजे अंदाज घेऊनच टाका. तर आपलं तेल गरम झालंय. आता आपण त्यामध्ये वाटलेला मसाला टाकू. चांगला मिक्स करून घ्यायचा मसाला तेलामध्ये. मसाल्याची रेसिपी आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता. 2 व्हिडिओ टाकलेत मसाल्यावरती, म्हणून मी आता मसाल्याचं काही व्हिडिओ घेतला नाही. तर आपला मसाला तेलामध्ये छान फ्राय झाला आहे. तर आता त्याच्यामध्ये थोडीशी धने पावडर, लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि इथं मी घरचा काळा मसाला वापरतेय. तुमच्याकडं घरचा काळा मसाला नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही. थोडासा घरचा काळा मसाला.
आणि लकीचा चिकन मसाला तो थोडासा टाकायचा आणि कोथिंबीर आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं सगळ्यांना. तर मसाला पण छान फ्राय झालेत आपले सगळे. आता हा मसाला खाली चिटकू नये त्यासाठी आपण थोडंसं मटणाचं आळणी पाणी टाकूया, जेणेकरून मसाला खाली चिकटणार नाही. आता ह्यामध्ये आपलं शिजवलेलं मटण टाकून घ्यायचं. मटण खूप शिजलंय, सगळं मटण टाकून घ्यायचं व्यवस्थित. माझ्याकडून मटण जास्त शिजलं गेले. आता हा आळणी रस्सा टाकून घ्यायचा आणि लागेल तेवढं पाणी. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता भाजीला खूप छान तरी आली.
अशा प्रकारे आपली मटणाची भाजी तयार झाली आहे. तर व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.